बीड शहरातील नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्यात याव्यात या मागणीसाठी बीड शहर बचाव मंचच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची भेट. शहरातील सर्वच भागातील रस्त्यांचे खड्डे तात्काळ बुजवण्यात यावेत. परतीच्या पावसाच्या अगोदर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर सर्वच भागामध्ये जागोजागी निर्माण झालेले कचऱ्याचे ढिगारे उचलण्याची, नालेसफाईची मोहीम राबवण्यात यावी व तुंबलेल्या नाल्या स्वच्छ करून मोकळ्या करण्यात याव्यात, जेणेकरून ऐनवेळी पावसामुळे घडणारा अनर्थ तसेच नागरिकांची होणारी तारांबळ टाळता येईल इत्यादी मागण्यांसाठी बीड शहर बचाव मंचच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी काही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या प्रतिक्रियाही नोंदवलेल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात काय मागण्या आहेत त्यांच्या त्या.
आपल्याकडं मागील गत सी ओ ज्या होत्या त्यांच्या बदलीची आम्ही मागणी केली होती. शहरामध्ये त्यांचं काम समाधानकारक नव्हतं. अतिशय गलथान प्रकारचा कारभार त्यांच्या काळामध्ये बीड शहराच्या नगरपालिकेमध्ये चालू होता. विकासाचा कार्यक्रम पूर्णपणे ठप्प झालेला होता आणि ही विकास प्रक्रिया पूर्ण थांबल्यामुळं आम्ही गेल्या एक वर्षापासून ते सव्वा वर्षापासून सतत प्रशासनाकडं व आपल्या वरिष्ठ प्रशासनाकडं सुद्धा त्यांच्या बदलीची मागणी करत होतो. त्या अनुषंगाने त्यांची बदलीही आता नुकतीच झालेली आहे आणि मागच्या आठवड्यात नवनियुक्त मुख्य अधिकारी बीड नगरपालिकेला रुजू झालेले आहेत. परंतु ते नवीन असल्यामुळं शहरातील सत्य परिस्थिती काय आहे याबद्दल त्यांना अवगत करून देण्यासाठी आज आम्ही त्यांची भेट घेण्यासाठी इथं आमचं बीड शहर बचाव मंचाचं शिष्टमंडळ आलं आहे. शहरातील परिस्थिती अतिशय हालाखीची आहे. शहरामध्ये आज पावसाळा पावसाळा पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि अतिशय दुर्गंधीचं वातावरण गल्लोगल्ली पसरलेलं आहे. ह्या पावसामध्ये आता लोकांना चालण्यासाठी रस्ताही राहिलेला नाही. प्रचंड प्रमाणामध्ये गल्लोगल्ली खड्डे निर्माण झालेले आहेत. नालीचं पाणी नदीसारखं रस्त्यावरून वाहत आहे. त्या दुर्गंधीतून लोकांना वावरावं लागत आहे. अतिशय हालाखीची परिस्थिती बीड शहरामध्ये आहे. या सगळ्या तातडीच्या समस्यांवर त्यांनी लवकर उपाययोजना कराव्यात आणि त्यांना ह्या सर्व समस्यांविषयी अवगत करून देण्यासाठी आज बीड शहर बचाव मंच, S D P I party, त्यांचे प्रमुख पदाधिकारी आम्ही सगळे आज इथं जमलेलो आहोत आणि आम्ही आता त्यांनी वेळ दिल्याप्रमाणे सी ओ एन नवीन मुख्य अधिकारी जे आहेत त्यांची आता आम्ही भेट घेणार आहोत.
आम्ही जवळजवळ वर्षापासून हे बीड शहर बचाव मंचचा ग्रुप सी ओ साहेबांच्या संपर्कात आहेत. पहिले सी ओ साहेबांनी काही कसल्याही प्रकारची कार्यवाही न केल्यामुळे नवीन साहेबांना आम्ही शुभेच्छा देऊन कार्यवाही करावी ही विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. महत्त्वाचं म्हणजे बीड शहरामध्ये अटल जल योजनेचे काम सव्वाशे कोटीचं आताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे झालंय, पण त्याचे काय झालं हेच काय माहीत नाही. त्याच्यामुळे त्याची पूर्ण चौकशी व्हावी. त्यावेळेला बांधलेल्या पाण्याच्या टाक्या त्याचा उपयोग काय व्हायला लागलाय, त्यासुद्धा जुन्या होऊन वापर पडायची वेळ आलेली. तरी पहिल्या जुन्याच्या टाक्या आणि ह्या टाक्या याचं कसल्याच प्रकारचं कामं नाही आहे. दुसरी गोष्ट, आदर्श नगरमध्ये कोकाटे हॉस्पिटल, प्रजापिता ब्रह्मकुमारीपासून पांगरी रोडला जाण्याचा रस्ता तीस वर्षापासून मागणी आहे, कसल्याही प्रकारचा नाही. तिथं लहान लेकराचा दवाखाना आहे, मोठ्या माणसाचा आहे, वयस्कर माणसाचा आहे, पण तिथून जाताना ॲम्ब्युलन्सला सुद्धा रस्ता बरोबर नाही, माणसाचं चालताच येत नाही. तर हे रस्ते व्हावेत. तसंच पारकुल हॉस्पिटलपासून तहसीलपासला जो रस्ता आहे तोही रस्ता अजून नाही. इकडं जनावरांच्या दवाखान्यासमोरून आपल्या स्टेडियमकडे जायचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने सुद्धा कशी परिस्थिती केलेली आहे. तर हे सगळं होऊन व्यवस्थित पाणी पुरवठा व्हावा आणि गटार योजना होऊन सध्याची जे आजाराची निमंत्रण व्हायला लागले नगरपालिकेमुळे सगळ्यांना, आजार तर काय कोणी पैशावाल्याला गरिबाला होणार नाही असं काहीच नाही. त्याच्यामुळे त्याची स्वच्छता होऊन नाल्या काढून कचरा नेऊन आणि पाणी व्यवस्थित व्हावं एवढीच आमची अपेक्षा.